ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपालकृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. आजचा अनुभव खूप सुंदर. प्रियदर्शिनी निंबाळकर म्हणून आहेत, चिंचवडमधूनच आहेत. या पण मध्ये पण एक चिंचवडमधून अनुभव आलेला होता I think. तर ह्या पण चिंचवडमधूनच आहेत. तर त्यांनी हा अनुभव शेअर केलेला आहे. त्या म्हणतात की माझं माहेर मिरज आहे, म्हणजे इकडच्या सांगलीच्या इकडं मिरज आहे ना, ते माहेर आहे त्यांचं आणि चिंचवडला त्या राहतात, म्हणजे सासर तिथं आहे. तर त्या म्हणतात की गेली म्हणजे जवळजवळ 10 ते 12 वर्ष झालं मी आईंच्या मार्गामध्ये आहे, म्हणजे लग्नाच्या आधी पण होते आणि मिरजेला खूप मोठं आहे आईंचं मंदिर वगैरे. तर त्या म्हणतात की लग्नाच्या आधी तर होतेच मी आणि त्याच्यानंतर लग्न झाल्यानंतर मी इकडं आल्यानंतर सगळं कुटुंबच माझं, म्हणजे माझं सासर माहेर दोन्हीही आईंच्या मार्गातलंच आहे म्हणतात. खूप चांगलं ज्यावेळेला अशा पद्धतीनं मिळतंय त्यावेळेला खूप भारी. तर त्या म्हणतात की माझं लग्न म्हणजे आईंच्या ह्याच्यातच जुळून आलं, का तर दोन्ही कुटुंब ही आईमय असल्यामुळं लग्नही त्या पद्धतीनंच माझं जुळून आलं, म्हणजे मंदिरातच माझं लग्न जुळून आलं. म्हणतात की आम्ही पुण्याला आलेलो होतो आणि मंदिरातच तर म्हणजे मावशीचे कोणतरी रिलेटिव्ज होते लांबचे आणि त्यांची मैत्रीण जी होती ती आणि म्हणजे माझी मावशीसोबत मी मंदिरात गेलेले होते म्हणतात आणि त्यामुळं मग ते तसं जुळून आलं ते लग्न. आणि आईंच्या मंदिरातच बोलणी झाल्यासारखं, म्हणजे 2-3 वेळा मी मंदिरात गेले आणि त्याच्यानंतर माझं लग्न त्यांनी विचारलं म्हणतात की द्यायची आहे का मुलगी वगैरे ते. मग हे इकडं येणं झालं, मग मंदिर इकडचं वगैरे मिरजेचं वगैरे दाखवलं वगैरे आणि खूप छान म्हणतात की माझं लग्न ज्या पद्धतीनं झालं, एखाद्या राजकुमारीचं कसं लग्न असतं ना तसं खूप सुंदर माझं लग्न मोठ्यानं झालं म्हणतात त्या म्हणतात. आणि सगळं म्हणजे जिथल्या तिथं होतं, तिकडचं पण कुटुंब अगदी सधन, माझं माहेरही अगदी सधन वगैरे सगळं व्यवस्थित, त्यामुळं काहीच प्रॉब्लेम नव्हता म्हणतात. आईंच्या मार्गात असल्यामुळं म्हणजे सुरुवातीचे दिवस जे होते ते थोडे कष्टाचे होते आईवडिलांच्या घरी असताना. आईवडील आधीपासूनच करायचे म्हणतात, पण आई जे सांगता की आईंमुळं आम्ही तरलो सगळ्या गोष्टीतून. का तर आम्ही म्हणतात की चौघं भावंड आहे, म्हणजे दोघी बहिणी दोघं भाऊ असं आहे. तर लहानपणापासून असं झालं की मोठं कुटुंब असल्यामुळं आणि वडील एकटे मिळवते असल्यामुळं परिस्थिती तर खूप खूप म्हणजे खूप अशी नाही पण बेताची होती. आणि त्यामुळं मग प्रॉब्लेम व्हायचा शिक्षणाच्या बाबतीत, मुलींना थोडंसं कमी शिकवावं का, मग थोडंसं त्यांचं ग्रॅज्युएशन नुसतं कंप्लीट करून द्यावं, मुलांच्या शिक्षणावर भर द्यावा, असं थोडंसं वडिलांचं मत ते होतं. आणि आईचं पण नंतर तसंच थोडंसं मत व्हायला लागलेलं होतं. पण आईंच्या कृपेनं कधी कधी 1000 रुपये असले सुद्धा तरीसुद्धा ते पुरणार नाहीत, पण 10 रुपये असले तरीसुद्धा गुरुमार्गी असणाऱ्या लोक 1000 रुपये असणाऱ्या माणसाच्या बरोबरीनं व्यवस्थित राहतात. अशा पद्धतीचं आहे हे. आणि ते आई करून घेतात. ह्या गोष्टीचा मलाही खूप अनुभव आहे. जर एखाद्याकडे 10 रुपये असतील आणि एखाद्याकडे 1000 रुपये असतील तर गुरुमार्गी असणारा माणूस, 10 रुपये असणारा जो माणूस आहे तो गुरुमार्गी असेल तर 1000 रुपयाच्या ज्या माणसाकडे आहे त्याच्या बरोबरीनं त्याची लेवल येऊ शकता. येता येता येताच मला हा अनुभव आहे, स्वतःचा माझा अनुभव आहे. तर त्या म्हणतात तसंच की पगार तेवढाच होता की आम्हाला कुठं मोठं घबाला मिळालं असं नाही, पण तरीसुद्धा त्यातनं सगळ्या गोष्टी होत गेल्या आणि आम्ही माझ्या भावांच्या बरोबरीनं आम्ही शिकलो. आणि ह्या छोट्या छोट्या गोष्टीतून किती म्हणजे लवकर ह्या गोष्टी होण्यासारख्या नव्हत्या, ह्या गोष्टी आपल्याला साध्य नव्हत्या, तरीसुद्धा ह्या गोष्टी व्हायला लागलेल्या आहेत. हे ज्यावेळेला आईवडिलांच्या लक्षात आलं, प्रत्येक वेळेला काहीतरी मोठेच असं हे झालं पाहिजे असं नाही. त्या म्हणतात बारीक सारीक गोष्टींमधून सुद्धा आपल्याला प्रचंड आनंद आणि प्रचंड एक हे मिळायला लागतं की क्लू मिळायला लागतात की अरे ह्या गोष्टी आपल्याकडनं साध्य होणार नव्हत्या, पण ते गुरूंच्या ह्यानं व्हायला लागलं. एवढ्या बजेटमध्ये आपलं होणार नव्हतं, पण तरीसुद्धा हे व्हायला लागले. काही ना काही गोष्टी अशा होतात आणि ती गोष्ट साध्य होत्या. तर हे जे आहे ना हे व्हायला लागलं होतं. आणि तुम्हाला मी खरं सांगू, ही जी गोष्ट त्यांनी म्हटली ना मला 101% पटली. आपल्याकडं 10 रुपये जरी असले ना तरी आपण 1000 रुपयाच्या ज्यांच्याकडे आहेत त्यांच्या लेवलनं आपण उभं राहू शकतोय. एवढी ताकद गुरूंच्या ह्याच्यामध्ये आहे. मी स्वतःचा अनुभव घेतलेला आहे, मी स्वतः. आणि आपसूक आपल्याला कळत पण नाही त्या गोष्टी आपल्याला कशा मिळत गेल्या किंवा कसं आपल्याकडे हे, अरे हे घेण्याची आपली लायकीच नव्हती किंवा हे मिळण्याची आपली लायकी नव्हती, पण ते आपल्याला मिळाले. हे त्यांनी जे बोलले ना 101% मी त्या मताशी सहमत आहे. का तर मी स्वतःच्या बाबतीत ह्या सगळ्या गोष्टींचा अनुभव घेतलेला आहे. तर त्या म्हणतात तशा गोष्टी होत गेल्या आणि त्यामुळं आईंच्या मार्गात आम्ही सगळेजण खूप जास्त ह्यांना आलो आणि त्याच्यानंतर कधीच मागं फिरून बघायला लागलं नाही. मी पण इंजिनियर झाले, माझी बहीण इंजिनियर झाली, माझे दोघे भाऊ पण इंजिनियर झाले. तर त्यामुळं एवढा सगळा खर्च पेलवणं माझ्या वडिलांना शक्य नव्हतं म्हणतात.
अजिबात शक्य नव्हतं. त्यातनं माझ्या वडिलांनी घर घेतलं, 4 मुलं शिकवली, स्वतःचं घर घेतलं 2 BHK. ह्या सगळ्या गोष्टी शक्य नव्हत्या. एकतर मग घर राहिलं असतं किंवा घर घेतलं असतं तर मुलींची थोडी शिक्षण मागं पुढं झाली असती. पण त्या सगळ्या गोष्टी जुळून आल्या का तर कुठंतरी गुरूंचा आशीर्वाद होता, ती सेवा घडत होती घरात आणि त्या सेवेनं आमचं आयुष्य खूप खूप सुंदरच केलं म्हणतात त्या, काही वाईट नाही. आणि शेवटी आम्हाला दोघींना बहिणींना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्हाला दोघींना बहिणींना गुरुमार्गी त्याच मार्गात असणारी माणसं मिळाली. ही खूप माझ्या आईला आधीपासून वाटायचं आणि माझ्या आईनं अनुग्रह घेताना सुद्धा म्हणजे तिला असं सुरुवातीला वाटायचं की अनुग्रह मुलींना द्यावा का नाही, का तर माझ्या भावांचा आधी अनुग्रह झाला आणि तिला वाटायचं की ह्या दुसऱ्यांच्या घरी जातील तर अनुग्रह घ्यावा का नाही, हे तिला वाटायचं. सेम ही गोष्टसुद्धा माझ्या बाबतीतसुद्धा झालेली आहे, पण ते माझं नंतर कधीतरी पुराण सांगेन. पण त्यांच्या आईला जे वाटायचं की अनुग्रह म्हणजे ह्यांना द्यावा का नाही, म्हणजे कुठल्या घरात जातील, परत आईंचं व्यवस्थित होईल का नाही. पण आईंची ती आईंनी जुळवणी करून आणली आणि नंतर आईचा एवढा विश्वास बसला की नाही, माझ्या मुलींना अनुग्रह मिळालाच पाहिजे. आणि तिनं मग तो आम्हाला दोघींना पण अनुग्रहित केलं, म्हणजे आईंनी दिला आम्हाला अनुग्रह दोघींना पण. आणि म्हणजे खूप महत्त्वाची गोष्ट की आम्हाला दोघींनाही नवरे जे मिळाले अनुग्रहित मिळाले, परिवार जे मिळाले आम्हाला ते सुद्धा अनुग्रहित आणि खूप चांगलं आमच्या दोघींचं आईंनी केलं म्हणतात. असं प्रत्येक अनुभवच आहे म्हणतात त्या आईंनी दिलेला. पण एक काहीतरी अनुभव शेअर करायचा आहे असं तुमच्या चॅनलचं हे आहे. तर म्हणतात की हे भावाचं ज्यावेळेला लग्न करायचं ठरलं, आमच्या दोघे बहिणींची झाल्यानंतर मग त्यांना लग्न करायचं ठरवलं, म्हणजे जो मोठा आहे माझ्यापेक्षा छोटा आणि ह्यांच्यापेक्षा मोठा, तर त्याचं लग्न करायचं ज्यावेळेला ठरलं त्यावेळेलाच असं झालं की त्याला मुली म्हणजे भरपूर बघितल्या म्हणतात, कधी त्याला पसंत पडायची नाही, कधी त्यांना पसंत पडायचं नाही, अशा पद्धतीनं ते लग्न तुटत होतं म्हणतात. त्याचं लग्न जुळून येत नव्हतं आणि एकदा असंच त्याचं लग्न जुळून आलं म्हणतात. खूप चांगलं झालं, आईला वाटायला लागलं की बरं झालं बाबा, एकदाशी 2 वर्ष बघत होतो पण एकदाशी लग्न जुळून आलं. आईंची कृपा म्हटला म्हणजे आईनी हे केलं, तारून नेलं सगळ्या गोष्टींमधून. तर त्यावेळेला असं झालं की मुलगी खूप सुंदर होती ती, म्हणजे जी भावाला मुलगी बघितलेली होती खूप सुंदर होती म्हणतात. आणि त्याच्यानंतर म्हणजे तिच्याबरोबर तिची बहीण वगैरे पण होती छोटी. आम्ही ठरवलेलं होतं की जर ह्याचं लग्न झाल्यानंतर थोड्या दिवसांनी विचारायचं छोट्या मुलीसाठी पण त्यांच्या आणि छोट्या भावासाठी पण, दोघी बहिणी बहिणी आहेत तर व्यवस्थित पण राहतील घरात ते, असं आम्हाला वाटायला लागलं होतं. का तर त्या दोघी पण एकदम सुंदर म्हणतात की आम्हाला कुठंच त्यांच्या सुंदरतेचं हे येणार नाही, एवढ्या सुंदर त्या दोघी म्हणतात. आणि लग्न ठरलं. त्या म्हणतात की साखरपुड्याची तारीख ठरली आणि साखरपुड्याची खरेदी करण्यासाठी माझा भाऊ काय म्हटला, तिला पण घेऊया, म्हणजे आम्ही दोघं मिळून खरेदी करेन, जे पण पाहिजे ते घेता येईल वगैरे. त्यांची परिस्थिती म्हणजे तशीच आमची जशी लहानपणी होती तशीच, म्हणजे खूप जास्त वाईट नाही, खूप चांगली अशी अशी नव्हती. तर त्यामुळं तो म्हटला की मी तिला घेतो सोबत आणि आपण मग तिला घेऊनच शॉपिंग करायला जाऊ असं ठरलं म्हटला. तर आई म्हटली ठीक आहे, तू घे तिला पण. आणि मग तिच्या गावात आम्ही गेलो म्हणतात आणि त्यावेळेला एकदम लक्षात आलं, त्यांनी गेली गावामध्ये आणि मग लक्षात आलं की काही खायलाच घेतलेलं नाही आहे. तर तिथं गावात मिळण्यासारखं पण नाही, तर खेडेगाव होतं तर मिळण्यासारखं पण काही जास्त नव्हतं. मग गाडी थांबवली एका ठिकाणी आणि छोटंसं दुकान होतं. तर आई बोलली असू दे आता इथूनच काहीतरी खायला घ्या आणि तसं पण आपण थांबणार नाही आहे. आणि बाबा माझे आणि भाऊ उतरला म्हणतात आणि तिथं 4-5 पोरं उभारलेली होती आणि बोलत होती की नाही तिच्या बापानं जर ऐकलं नाही ना तर भर मांडवातनं मी तिला उचलून आणणार, एवढं मात्र खरं, किती नाकं कापली जातात ह्यांची ते पण मी पण बघतो, असं त्यांचं काहीतरी बोलणं त्या मुलांचं चाललेलं होतं म्हणतात. आणि त्याला इज्जतीत जर मुलगी द्यायची नसली तर किती बेइज्जती अजून करून घ्यायचं आहे तेवढा घेऊ दे, असं त्या मुलांचं बोलणं चाललेलं होतं. आणि मग बाबांनी आणि ते ऐकलं म्हणतात, पण त्यांनी काही खायला घेतलं आणि आलं. आणि म्हणजे बोलत बोलतच असं आम्ही चाललेलो म्हणतात गाडीतून की असं असं बोलत होती ती मुलं, त्यांनी सांगत होते बाबा त्यांनी, तर काय आजकालची पोरं झाल्यात त्यांनी आई अशी बोलायला लागली म्हणतात. आणि अचानक म्हणतात की म्हणजे एक बाई आणि एक पुरुष असं असं दोघंजण एकदम आडवे आले आणि ब्रेक दाबला आणि थोडंसं त्यांना खरचटल्यासारखं झालं, गाडीला थोडंसं त्यांच्या लागल्यासारखं झालं. मग आम्ही उतरलो म्हटले आणि त्यांनी म्हटले असू दे असू दे, गावची लोकं थोडं हे करतात की रिस्पेक्ट देतात किंवा आदर करतात नवीन आलेल्या लोकांचं वगैरे. तर ते म्हटले असू दे असू दे. मग बाबा पण म्हटले काय लागले का वगैरे, तर दवाखान्यात वगैरे नेऊ दे का, तर नाही नाही एवढं काय लागलेलं नाही आहे वगैरे असं बोलले. मग त्यांनी बोलले की कुणाकडे आलाय तुम्ही, तर असं असं ह्यांची मुलगी. तर त्यांनी थोडंसं हे केलं आणि म्हटले, ठरलं आहे लग्न? तर होय ठरले. तर तुम्ही जरा चौकशी वगैरे करून करा तरी पण, असं ती बाई बोलली एकदम. आणि तसं बोलल्यानंतर तिच्या मिस्टरांनी तिला दाबलं. तर अहो कधी पण कुणाच्या पण मुलाचं चांगलं होऊ दे म्हणून आपण म्हणायचं. तर मग म्हटलं, माझी आई एकदम घाबरली. तिनं ऐकली आतून जे ती उतरली खाली सरळ की काय म्हणजे का असं का म्हटला तुम्ही, असं का म्हटला? तर नाही हो, त्या पोरगीचं बाहेर चालू आहे, आम्ही आता 7-8 वर्ष झालं बघतोय आणि त्या मुलगीचं बाहेर चालू आहे आणि तो मुलगा पण फार वांड आहे. म्हटलं ती बाई जी होती ती बोलली, तो मुलगा पण फार वांड आहे आणि ना म्हणजे बेकार आहे तो मुलगा असं नाही आहे म्हणली, पण तो मुलगा फार वांड आहे. जर तिचं लग्न जर दुसरीकडे झालं ना तर तिथं तो जाऊन धिंगाणा करेल. आणि मग माझ्या वडिलांना आणि भावाला एकदम हे झालं की ते मगाशी जे बोलत होते ते हेच बोलत होते का काय, असं असं ते त्यांना हे केलं. आणि त्यांनी रिटर्न परत गाडी फिरवली आणि तिथं जी ती मुलं उभारलेली होती तर आईला माझ्या पाठवलं म्हणला की जा म्हणून विचारून ये. तर थोडंसं मग माझी आई आता दुकानात गेल्यासारखं केली आणि काहीतरी घेतल्यासारखं केली आणि ती मुलं तिथंच उभारलेली होती. तर त्यांनी मुद्दाम आईनं जाऊन विचारलं की ह्यांचं घर कुठं आहे रे? तर तुम्ही कोण आहे, कशाला पाहिजे? त्या मुलानं जे रोख होता त्याचा बोलण्याचा, तर नाही मी तिची आत्या आहे, मी कधीच आले नाही ना इकडं, बरेच वर्ष झालं असं बोललं. हां हां आत्या आहे होय, तर तिथंच आहे. मग तू ओळखीची आहे का तुझ्या? हां होय होय, आम्ही चांगलं ओळखतो एकमेकांना, असं बोलल्यानंतर आईनं बरोबर ओळखली की हा मुलगा तोच आहे म्हणून. आणि मग म्हणतात की डायरेक्ट आम्ही त्यांच्या घरी गेलो. माझ्या आईवडिलांना ते म्हणजे आम्ही नव्हतो म्हणतात, बहीण सॉरी आम्ही बहिणी नव्हतो, भाऊ आणि आईवडीलच गेले होते, दोघं भाऊ आणि आईवडीलच गेले होते. तर घरी गेल्यानंतर आईनं तिला बसवून घेतलं जवळ आणि अगदी गोड बोलून तिच्या बाबांना म्हटलं की तुम्ही जरा बाहेर जावा, मला बोलायचं आहे तिच्यासोबत. आणि ती गेल्यानंतर तुझं असं बाहेर काय आहे का, तुला कुणी आवडतं आहे का वगैरे आईनं त्यांनी सगळं विचारलं म्हणतात. आणि विचारल्यानंतर ती रडायला लागली आणि म्हटली होय हो आहे, पण तुम्ही सांगितलं असं काय बोलू नका वगैरे, असं काही हे करू नका, मला घरी फार हे करतील, पण मी लग्न झाल्यावर ह्या गोष्टी काही मध्ये येऊ देणार नाही, पण मला खरंच करायचं नाही आहे. असं ज्यावेळेला ती बोलली, माझ्या म्हणजे आईला पण एकदम हे झाल्यासारखं झालं की बापरे, मनात नाही आहे हिच्या, तर मनाविरुद्ध हिचं लग्न चाललेलं आहे. आणि मग आईला असं वाटलं, आईंनी कृपा केली की हे आत्ताच कळलं. आणि मग तुला खरंच करायचं आहे का, खरं तू लग्न टिकवणार म्हणतेस, पण तुला खरंच करायचं आहे का? तर नाही, मला खरंच करायचं नाही आहे. असं ज्यावेळेला ती मुलगी बोलली ना, तर आईला एकदम हे झालं म्हणला आणि बरं आम्ही दुसरं कारण सांगून हे करेन म्हणून. आणि त्याच्यानंतर माझ्या आईवडिलांनी तिथं ते खायचं वगैरे ठेवलं म्हणतात आणि त्याच्यानंतर लगेच म्हणजे त्यांना लगेच नाही बोलले, पण बाहेर आले जरा. आजचं साखरपुड्याचं जे खरेदीला वगैरे जायचं होतं ना ते कॅन्सल करूया म्हटले आणि नंतर मग नेक्स्ट टाईम 1-2 दिवसानं आम्ही तुम्हाला साखरपुड्याचं वगैरे सांगतो. तर ते तिच्या आईवडील बोलायला लागले की काय असं अचानक तुम्ही आला पण असं हे केलं, त्यांना थोडंसं हे झाल्यासारखं झालं, संशय आल्यासारखं. तर त्या म्हणल्या नाही मी तिला तेच बोलायला की साखरपुड्याचं वगैरे थोड्या दिवसानं वगैरे केलं तर तुला काय हरकत नाही ना असं विचारत होते म्हणल्या मी. आणि नंतर मग 2-3 दिवसानं की माझ्या आईनं त्यांना असं सांगितलं की आमच्या रिलेटिव्हजमधलंच आहे, लग्न ठरलेलं होतं ह्याचं आधी, पण ते नाही म्हणायला लागले होते अचानक आणि ते खूप आमचं जवळचं आहे आणि खूप ते ह्या दोघांना पण ते एकमेकांना आवडतात, ती त्या मुलीला आणि माझ्या मुलाला, आणि त्यामुळं मग तेच ठरवायचं ठरवलं आहे आणि खरंच सॉरी तुम्हाला आम्ही एवढं हे केलं ते असं सांगून त्या मुलीवर काही येऊ नये म्हणून माझ्या आईवडिलांनी ते आमच्यावर स्वतःवर घेतलं. मग तिचे वडील पण बोलायला लागलेले की असं कसं तुम्ही हे करताय, साखरपुड्याची तारीख हे केलं, सगळं हे केलं आणि तुम्ही असं हे कसं करायला लागलाय. तर नाही म्हटले आम्हाला नाही करायचं, त्यांना आमचे आईवडील बोलले आणि ते लग्न मोडलं म्हणतात. खरं ही आईंची कृपा की जर त्या मुलानं काहीतरी उद्या कमी जास्त केलं असतं किंवा त्या मुलानं काहीतरी भांडण काढलं असतं, मुलगी उचलून नेली असती लग्नातून, किंवा समजा काहीतरी त्यानं स्वतःला काहीतरी करून घेतलं असतं का, तर अशा ह्याच्यामध्ये मुलं काहीसुद्धा करू शकतात. तो ज्या रोखाठोकात बोलत होता तर तो काहीही करेल अशा पद्धतीचा तो मुलगा होता, तिच्यासाठी काही करेल. तर हे असे प्रकार ज्या वेळेला असतात म्हणतात की आई आपसूक अशा गोष्टी घडवून आणतात की तुम्ही म्हणजे तुम्हालाही कळणार नाही स्वतःला की आपण त्यातनं अरे बापरे एवढं मोठं संकट होतं पुढं, ते कसं टळलं हे आपल्याला स्वतःलासुद्धा कधी कधी कळत नाही. आणि ज्यावेळेला आपण विचार करायला बसतोय खरंच हे जर झालं असतं तर काय झालं असतं असं आपल्याला वाटायला लागतं ज्यावेळेला आपण विचार करायला बसतोय त्यावेळेला. भावाचं लग्न वगैरे झालं, दुसरं लग्न झालं, खूप चांगले आहेत वहिनी दोघी पण, हे पण असंच मिळालं म्हणतात. आणि जे आपल्याला वाटत असतंय ना त्या गोष्टी आई म्हणजे खरंच त्या गोष्टी चांगल्या असतील आणि कधी कुणाच्या अहिताच्या नसतील तर आई त्या करवून आणतात म्हणतात. आत्ता जे स्थळ मिळालेलं आहे माझ्या भावाला वगैरे त्या आपण दोघीच जे माझ्या आईला आधी वाटत होतं म्हणतात तसंच झालं म्हणतात की सख्या बहिणी सख्या जावा, ते म्हणजे त्या दोघी बहिणी बहिणी हे दोघे भाऊ भाऊ असंच आहे म्हणतात. त्यामुळं घरात वादविवाद किंवा क्लेश कमी होतात या गोष्टींमुळं त्या म्हणतात. आणि माझ्या आईला वाटत होतं तसं झालं आणि खूप चांगलं सगळं झालेलं आहे, सगळ्यांचं सगळं खूप चांगलं झालेलं आहे. तर हे असे अनुभव खूप क्षणाक्षणाला आले म्हणतात.
आणि असेच छान छान अनुभव सगळ्यांना येऊ देत आणि सगळ्यांच्या सगळ्या चांगल्या इच्छा आई पूर्ण करू देत. फक्त आईंचे पाय कधी सुटावे हे असं प्रारब्ध कुणाचं येऊ नये. ते नाही झालं ना तर आयुष्यात कुणीही आपल्याला मागं ओढू शकत नाही. तर हेच आईंच्या चरणी प्रार्थना आहे की सेवा निरंतर आणि अखंड करून घ्या. व्हिडिओ आवडला तर like, share and subscribe. Shri Sadgurunath Maharaj की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.